लखाबाईचं रान किती खोल ग, लखाबाईचं रान किती खोल ग, लाडा लाडानी माझ्या संग बोल ग.
आता आम्ही ना आत्यांनी निवद लाटायला लागलो होतो आणि तोपर्यंत बघा चौघा मागे येतात ना त्या मावशी आल्या, तर त्यांच्याबरोबर दोघी तिघे जण आहे.
नाही बाबा, बाजूला तू येतो.
आणि मग अशी वरती गेलते ना हळदी कुंक लावाय, तिथं पण दिसल्या होत्या, तेव्हा पण हळदी कुंक लावलं होतं. तर ह्यांना म्हणलं या दुपारनं, ते येते म्हणतात. मग निवदच लाटाय घेतलं होतं, म्हणलं आता परडे भरलेच आहे, काय म्हणतात परडेच भरलेच म्हणतात ना.
हा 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 हा.
हां, मग आत्या म्हणल्या थांबा पडदिसनं निवद करते. आत्यांनी निवद केला एवढ्या परड्यांपुरता आणि देवाला करायचं होतं तिला ठेवलं तर जरा बाजूला.
ठेवल्यात करायचं
म्हणलं आधी ह्यांना वाटा लावा परडे हे भरून. तर इथं असं पिठी घेतलं. बरं आत्या तुम्ही आधी बरं की.
नाही तू बरं की नाही ना, बरोबर तुझं मान असतं बरं.
मग चहा पण केला. ह्या मावशी दुधाचा पेत नाहीत, परत ह्यांना कोरा चहा केला. इथल्या पण होत्यात परडा भरून आणि देवाला पण निवत पोचतंय मनाने चालून आले.
काय म्हणते म्हणे नाही भाऊन देवा मला पाव देव घरी चालून आलाय आपल्या मनात तर होता का आमच्या परत येते आमच्या घरी म्हणून.
नाही ते कोकण दिलं मला सांगितलं सवासणी जेवाय या म्हणून.
मगाशी सांगितलं की वरती दिसल्या होत्या.
सांगितलं हा
तर चला परडा भरती आणि आता पोळ्या लाटाय चालू करायचे, मग देवीच्या माळावर जायचं.
कुठं ते आवाज जातो का?
चला किती अकरा वाजल्या, एक वाजता पोळ्या झाल्या
मोबाईलला येत सगळ्याच्या.
आता आम्ही दिसू सगळीकडे असं.
पाहिजेत, पसारा आणि पोळ्या धुणं पण धुवायचं.
आता हे व्हिडिओ टाकला तुम्ही मोबाईलला सगळ्याचे दिसणार.
आणि माता की जय. तुळजापूरला जाता जाता ग मातापुरला येता येता,
तुळजापूरला जाता जाता मातापूरला येता येता.
तुळजापूरला जाता जाता ग मातापुरला येता येता,
तुळजापूरला जाता जाता मातापूरला येता येता.
हळद कुंकू घेताना ग झाली मला रात, बाय बाय झाली मला रात, या परसुनी धरलाय माझा हात, ह्या या बाळूनी ग धरलाय माझा हात,
या या परसुनी धरलाय माझा हात, या या बाळूनी धरलाय माझा हात.
ह्या ग परसुनी धरलाय माझा हात, ह्या या बाळूनी धरलाय माझा हात.
या या परसुनी धरलाय माझा हात, या या बाळूनी धरलाय माझा हात.
तुळजापूरला जाता जाता ग मातापुरला येता येता,
तुळजापूरला जाता जाता मातापूरला येता येता.
लिंब नारळ घेताना ग झाली मला रात, झाली मला रात, या परसुनी धरलाय माझा हात, ह्या या बाळूनी ग धरलाय माझा हात.
या या परसुनी धरलाय माझा हात, या या बाळूनी धरलाय माझा हात.
या ग परसुनी धरलाय माझा हात, ह्या या बाळूनी धरलाय माझा हात.
या या परसुनी धरलाय माझा हात, या या बाळूनी धरलाय माझा हात.
तुळजापूरला जाता जाता ग मातापुराला येता येता,
तुळजापूरला जाता जाता मातापुराला
चोळी पातळ घेताना ग झाली मला रात, बाय बाय झाली मला रात.
चला आता ह्यांचं इकडं चालू आहे, तोपर्यंत मी निवद घेते राहिलेला लाटून.
या परसुनी धरलाय माझा हात, या या बाळ
त्यांचं गाणे म्हणत चालू आहे. आणि गाणे म्हणताय ते झांज का काय म्हणतात ना, त्या मावशींच्या घरी राहिलं, वरच्या घरी गेलते मागायला, पण त्या पण बाहेर गेल्या, त्यांनी घेऊन गेलत्या.
परसुनी धरलाय माझा हात, ह्या या बाळूनी धरलाय माझा हात.
तर चाललंय त्यांचं तिकडं गाणे म्हणतात, थोडंसं दाखवा म्हणलं तुम्हाला. चला मी निवद लाटून घेते आणि पूजा पण आली आता पडदिसनं मी ना पोळ्या लाटून घेतो आम्ही.
तुळजापूरला जाता जाता मातापूरला येता येता
आणि पसारा आवरते आणि आत्यांना देवाला लावते निवद घेऊन.
बाळूनी धरलाय माझा हात.
या या परसुनी धरलाय माझा हात, या या बाळूनी धरलाय माझा हात.
तुळजापूरला जाता जाता ग मातापूरला येता येता
तुळजापूरला जाता जाता मातापुराला येता येता
उद कापू घेताना ग झाली मला रात, बाय बाय झाली मला रात. ह्या परसुने धरलाय माझा हात, ह्या या बाळूने ग धरलाय माझा हात.
या या बाळूनी धरलाय माझा हात, या या बाळूनी धरलाय माझा हात.
आय राजा देव दे सदानंदीचा उदेव. लकाबाईचं रान किती खोल ग, लकाबाईचं रान किती खोल ग, लाडा लाडानी माझ्या संग बोल ग, लाडा लाडानी माझ्या संग बोल ग.
लाडा लाडानी माझ्या संग बोल ग, लाडा लाडानी माझ्या संग बोल ग.
लकाबाईचं रान किती खोल ग, लकाबाईचं रान किती खोल ग, लाडा लाडानी माझ्या संग बोल ग, लाडा लाडानी माझ्या संग बोल ग.
लाडा लाडानी माझ्या संग बोल ग, लाडा लाडानी माझ्या संग बोल ग.
भंडाऱ्यानं आई तुझं अंग झालं गोरा, कपाळी कुंकू त्याच्या खाली गंध कोर.
कपाळी कुंकू त्याच्या खाली गंध कोर, कपाळी कुंकू त्याच्या खाली गंध कोर.
भरल्या भांगात शेंदूर लाल ग, भरल्या भांगात शेंदूर लाल ग, लाडा लाडानी माझ्या संग बोल ग, लाडा लाडानी माझ्या संग बोल ग.
लाडा लाडानी माझ्या संग बोल ग, लाडा लाडानी माझ्या संग बोल ग.
हिरवागार शालू आई दिशे बुटेदार, जरीची चोळी त्याला रेशमाचा दोर.
जरी याची चोळी त्याला रेशमाचा दोर, जरी याची चोळी त्याला रेशमाचा दोर.
पायी पैंजान हळूहळू चाल ग, पायी पैंजान हळूहळू चाल ग, लाडा लाडानी माझ्या संग बोल ग, लाडा लाडानी माझ्या संग बोल ग.
लाडा लाडानी माझ्या संग बोल ग, लाडा लाडानी माझ्या संग बोल ग.
नाकात नात मोती चमक तुया तोडा, कानात फुलं जुबा पदर खाली सोड.
कानात तुला फुलं पदर खाली सोड.
आली सोनूच्या सोपनात काल ग, आली सोनूच्या स्वप्नात काल ग.
कानात
लाडा लाडानी माझ्या संग बोल ग, लाडा लाडानी माझ्या संग बोल ग.
लाडा लाडानी माझ्या संग बोल ग, लाडा लाडानी माझ्या संग बोल ग.
लकाबाईचं रान किती खोल ग, लकाबाईचं रान किती खोल ग. लाडा लाडानी माझ्या संग बोल ग, लाडा लाडानी माझ्या संग बोल ग.
लाडा लाडानी माझ्या संग बोल ग, लाडा लाडानी माझ्या संग बोल ग.
आय राजा देव सदानंदीचा देव, बोल भवानी
माता की जय. आता साहेबाचं चांगलं.
झालं का?
अंबाबा आ- हे अंबा अंबाबाई आम्ही तुझी लेकरू, कस तुला इसरू. येडाबाय आम्ही तुझी लेकरू, कस तुला इसरू.
अंबाबाई आम्ही तुझी लेकरू, कस तुला विसरू. येडाबाई आम्ही तुझी लेकरू.
हो आपण गाणं म्हणतोय इकडं.
अंबाबाई आम्ही तुझी लेकरू, कस तुला इसरू. येडाबाय आम्ही तुझी लेकरू, कस तुला इसरू.
अंबाबाई आम्ही तुझी लेकरू, कस तुला विसरू. येडाबाई आम्ही तुझी लेकरू, कस तुला
लय भारी म्हणतोय.
तुळजापुराला आपण जाऊ, हळद कुंकू आंबला घेऊ, येडाबाईला शरण येऊ, कस तुला इसरू.
लय भारी म्हणतोय.
अंबाबाई आम्ही तुझे लेकरू, कस तुला इसरू.
अंबाबाई आम्ही तुझी लेकरू, कस तुला विसरू. येडाबाई आम्ही तुझी लेकरू, कस तुला विसरू.
तुळजापुराला आपण जाऊ, लिंब नारळ आंबला घेऊ, येडाबाईला शरण येऊ, कस तुला इसरू. अंबाबाई आम्ही तुझे लेकरू, कस तुला इसरू.
अंबाबाई आम्ही तुझी लेकरू, कस तुला विसरू. येडाबाई आम्ही तुझी लेकरू, कस तुला विसरू.
तुळजापुराला आपण जाऊ, चोळी पाताळ आंबल घेऊ, येडाबाईला शरण येऊ, कस तुला इसरू. अंबाबाई आम्ही तुझी लेकरू, कस तुला इसरू.
अंबाबाई आम्ही तुझी लेकरू, कस तुला विसरू.